बिद्री साखर कारखान्याच्या इथेनॉल निर्मिती प्रकल्पावर पुणे विभागाच्या राज्य उत्पादन शुल्क विभागानं रात्रीच्या वेळी तपासणी करून परवाना रद्द केला होता. या कारवाईला मुंबई उच्च न्यायालयानं स्थगिती दिली. त्यामुळे बिद्रीचे सत्ताधारी अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील यांना मोठा दिलासा मिळाला असून कार्यक्षेत्रातील जवळपास अडुसष्ट हजार ऊस उत्पादक, तोडणी वाहतूकदार यांच्यातही समाधानाचं वातावरण आहे.
बिद्री साखर कारखान्यानं डिस्टलरी प्रकल्प उभारलाय. एकवीस जून रोजी रात्री राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाच्या पथकानं कारखान्याच्या डिस्टलरी प्रकल्पाची तपासणी केली होती. त्यानंतर कारखान्याचा डिस्टलरी प्रकल्प सील केला होता. तसंच उत्पादन परवाना निलंबित केला होता. राज्य उत्पादन शुल्क विभागानं केलेली कारवाई चुकीची असल्याचा दावा करत कारखान्यानं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेची सहा वेळा सुनावणी झाली. त्यामध्ये कारखाना, राज्य उत्पादन शुल्क विभाग यांच्या बाजू समजावून घेण्यात आल्या. अखेर न्यायालयानं आज बिद्रीच्या डिस्टलरी प्रकल्पावर झालेली कारवाई स्थगित केली आहे. कारखान्याच्या वतीनं ॲडव्होकेट डी बी सावंत आणि ॲडव्होकेट विनायक साळोखे यांनी तर सरकारच्या वतीनं ॲडव्होकेट एस डी व्यास यांनी काम पाहिलं. याबाबत बिद्री कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी समाधान व्यक्त करून बिद्रीच्या अडुसष्ट हजार सभासद आणि अन्य कर्मचाऱ्यांना न्याय मिळाल्याचं सांगितलं.